नमस्कार. तर पुन्हा एकदा राज्यामध्ये बंद दाराआड चर्चा बघण्यास मिळाली आहे आणि माध्यमांमध्ये किंवा जनतेमध्ये परत एकदा चर्चेचे सूर आपल्याला दिसतात. आता हे मात्र नक्की आहे की ही चर्चा थोडी वेगळी आहे, कारण आतापर्यंत आपण पाहिलंय की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येणार अशी भरपूर चर्चा रंगली. भरपूर दिवसापासून ही चर्चा रंगती की दोघे परत एकत्र येणार आहे, शिवसेना परत एकत्र येणार. त्यानंतर जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येणार ही सुद्धा राज्यामध्ये चर्चा रंगली. एवढंच काय तर शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार ही सुद्धा राज्यामध्ये चर्चा रंगली. आणि अजित पवार आणि शरद पवार अर्थातच राष्ट्रवादी परत एकत्र मिळणार, परत एकत्र होणार ही सुद्धा चर्चा राज्यामध्ये रंगताना आपण पाहिली आहे. परंतु आता जी चर्चा होती ती चर्चा थोडी वेगळी आहे. ती चर्चा म्हणजे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार ही चर्चा होती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. तर काल बंद दाराआड चर्चा भाग क्रमांक 3 असं म्हणावं लागेल, कारण याआधी सुद्धा बंद दाराआड चर्चा 2 झालेल्या आहेत. पहिली म्हणजे अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये, ही अत्यंत महत्त्वाची, राज्यासाठीच अत्यंत महत्त्वाची चर्चा म्हणू शकतो, कारण या चर्चेनंतर भरपूर राज्यात राजकारण बदललं. जर आपण पाहिलं तर सर्वप्रथम तर युती तुटली, त्यानंतर पक्ष फुटला, तर भरपूर गोष्टी या चर्चेनंतर, या बंद दाराआड चर्चेनंतर झाल्या. त्याच्यानंतर दुसरा भाग जर बघायचा झाला तर तोही अत्यंत महत्त्वाचा म्हणावा लागेल आणि आत्ताच काही दिवसांपूर्वीच झालेला आहे. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 तास चर्चा, बंद दाराआड चर्चा जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये झाली आणि माध्यमांमध्ये चर्चा परत चर्चा होऊ लागली की अजित पवार आणि जयंत पाटील एकत्र येणार, जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार. आधीच शरद पवार यांच्या पक्षातील बरेचसे नेते हे बाहेर जात आहे, अजित पवार यांच्या पक्षामध्ये जात आहे आणि त्या संदर्भातच ही चर्चा होती, त्यामुळे ही चर्चा सुद्धा तेवढीच महत्त्वाची होती. आणि आता परत एकदा भाग क्रमांक 3 अतिशय महत्त्वाची चर्चा होतीये. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 तास चर्चा झाली आणि त्यामुळे माध्यमांमध्ये ही चर्चा होती. व्हिडिओला अगदी थोड्या वेळासाठी थांबवतोय आणि एक छोटीशी माहिती देतोय. जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघताच आहे, भरपूर व्हिडिओ आमचे बघितले असेल, तुम्हाला आवडत देखील असेल, तर thanks हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल, त्या बटनाचा नक्की वापर करा, क्लिक करा आणि मदत करू शकता. दुसरं, मेंबरशिप घेऊ शकतात, विविध ऑप्शन तुम्हाला तिथे दिसतील, तर मेंबरशिपचा सुद्धा वापर करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघताय, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर thanks या ऑप्शनचा वापर करा, सबस्क्रायबर व्हा आमचे, मेंबरशिप जॉईन करू शकतात. आणि आता व्हिडिओ पुढे करूया, चला पुढे. तर एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ इथे गेले होते आगामी पालिकेच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातच चर्चा झाली अशी बातमी सध्या समोर येते. या बैठकीमध्ये, या चर्चेमध्ये मंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते आणि या बैठकीत भरपूर मुद्द्यांवर चर्चा झाल्याची बातमी सध्या माध्यमांमध्ये येते. जर आपण बघितलं तर भाजपसह ठाकरेंवर शिंदेंची शिवसेना दबाव आणत असल्याची चर्चा होती. आणि आता आपण दुसरा जर मुद्दा बघितला तर लोकसभा निवडणुकीच्या नंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये भरपूर दुरावा निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून असू द्या किंवा राज ठाकरे यांच्या पक्षाकडून वेगवेगळी वक्तव्य समोर येत होती, टीका होत होती आणि त्यानंतर यांची भेट होणं भरपूर काळानंतर, त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये सुद्धा टीका होत होती आणि त्यानंतर ही जी भेट आहे ही त्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. आपण पाहिलं राज ठाकरे यांनी EVMचा जो निकाल लागला त्यावर सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं होतं. त्यामध्ये सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षावर भरपूर टीका केली होती आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने सुद्धा उत्तर दिलं होतं. तर भरपूर गोष्टी घडल्या होत्या आणि भेट जवळपास लोकसभा निवडणुकीच्या नंतर जवळपास यांची भेट झाली नव्हती आणि आता ही बंद दाराआड चर्चा, त्यामुळे नक्कीच ह्या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आता दुसरी बाजू जर बघितली तर मनसे आणि भाजपमध्ये आता दुरावा निर्माण झाल्याचं चित्र समोर येत आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून जी जवळीक होती, विविध गोष्टी होत्या, विविध स्तुती होत होती, जी जवळीक होती ती आता कमी झाल्याचं दिसतंय. आणि त्यानंतर ही एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट, त्यामुळे सुद्धा या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे की पुढे भविष्यामध्ये दोघं एकत्र येणार का हे प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. आता या भेटीवर स्पष्टीकरण म्हणा, प्रतिक्रिया म्हणा समोर येत आहे. तर स्वतः एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जवळपास स्पष्टीकरण म्हणू शकता की त्यांनी दिलेलं आहे की ही भेट कशामुळे झाली, यामागचं कारण काय. तर याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राज ठाकरे साहेबांनी मला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यासाठी मी आलो होतो. खरं म्हणजे काही दिवसांपासून निवडणुका झाल्यापासून भेटायचं होतं, जेवायला या, एकत्र जेवूया आणि गप्पा मारूया अशा प्रकारचं आमचं सुरू होतं आणि त्यामुळेच मी आलोय आणि स्नेहभोजनही झालं. ही सदिच्छा भेट होती, यामागे दुसरं कोणतंही राजकारण नाहीये असं ते म्हणाले. पुढे एकनाथ शिंदे म्हणाले, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला, अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, अनेक जुन्या आठवणी निघाल्या, सदिच्छा भेट होती. मला वाटतं याचा राजकीय अर्थ काढण्याची काहीही आवश्यकता नाहीये. एकंदरीत विकासाच्या बाबतीत चर्चा झाली, पण राजकीय चर्चा कुठलीच झाली नाही. गप्पा गोष्टीमध्ये आणि बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यामध्ये एवढा वेळ कसा गेला ते कळाले देखील नाही.
ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही. एकनाथ शिंदे म्हणाले की तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु या चर्चेमध्ये कोणत्याही युतीबाबत चर्चा झालेली नाही, सदिच्छा भेट होती फक्त, असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. यानंतर आता या भेटीबाबत मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं आहे. ते स्वतः सुद्धा तिथे उपस्थित होते. उदय सामंत म्हणाले, मला असं वाटतं की राज ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब का भेटले याचा खुलासा स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर अनेक वेळा भेटण्याची चर्चा सुरू होती आणि काल भेटल्यानंतर स्नेहभोजनाचंच त्यांना निमंत्रण होतं. त्यांनी हे स्वतः सांगितलं, मी देखील त्याचा साक्षीदार आहे. 1 ते 1.5 तास शिवसेनेच्या प्रवासावर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पूर्वीच्या सगळ्या कार्यप्रणालीवर त्या दोघांनी मिळून चर्चा केली. या भेटीमध्ये कुठल्याही राजकीय गोष्टींवर, युतींवर चर्चा झालेली नाही, ही फक्त सदिच्छा भेट होती, असं स्पष्टीकरण मंत्री उदय सामंत यांनी दिलं आहे. आता याबाबत, या भेटीबाबत संदीप देशपांडे हे देखील तिथे उपस्थित होते, त्यांनी सुद्धा याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. आता जवळपास सर्वांनी स्पष्टीकरण दिलंच आहे, कारण सध्या माध्यमांमध्ये या भेटीबाबत भरपूर चर्चा होताना दिसते, कारण आगामी निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये ते एकत्र येण्याची चर्चा सध्या सुरू आहे, त्यामुळे सर्वजण स्पष्टीकरण देताना आपल्याला दिसत आहे. तर याबाबत संदीप देशपांडे म्हणाले, प्रत्येक वेळेला दोन नेते भेटले की राजकीय चर्चा होतेच असं नाहीये. महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या पलीकडेही लोकांनी महाराष्ट्राच्या राजकारणात संबंध जपले आहे. ही सदिच्छ भेट होती, याच्या व्यतिरिक्त काही नाही. तर असं स्पष्टीकरण संदीप देशपांडे यांनी दिलं आहे. आता जर आपण बघितलं तर फक्त राज ठाकरे यांची प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये आणि लवकरच याबाबत, ह्या भेटीबाबत त्यांची प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. परंतु बंद दाराआड चर्चा यामध्ये कोणकोणत्या गोष्टी झाल्या, कोणकोणत्या गोष्टींवर चर्चा झाली यावर सर्व महाराष्ट्राचे लक्ष आहे. आगामी निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येणार का यावर भरपूर चर्चा रंगताना दिसतीये, विविध माध्यमांमध्ये चर्चा होताना दिसतीये. तर तुम्हाला काय वाटतं, आगामी निवडणुकीसाठी एक वेगळी युती आपल्याला बघायला मिळणार का? आतापर्यंत भरपूर युती आपण बघितली आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला सवयसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे आगामी निवडणुकीसाठी एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks हे ऑप्शनचा वापर करा. धन्यवाद.